नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 3 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र विशाखा आहे. योग गंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतील आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल पहाटे 7:06 ते 8:29 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:16 ते 1:04 असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:53 ते 11:16 आणि यमगंड काळ दुपारी 2:04 ते 3:27 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर प्रतियोग करणार आहे आणि मंगळाबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या गोष्टीवरून तुमचा तोल ढळू शकेल आणि त्यामुळे टोकाची परिस्थिती निर्माण होऊ शकेल. काळजी घ्या. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. भाग्यातला मंगळ आणि षष्ठातला मंगळ, षष्ठातला चंद्र हा परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे सहकर्मी असेल त्याच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. काळजी घ्या. स्वतःवर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी वैवाहिक जोडीदारांच्या नातेसंबंध सुधारतील. अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. हे वादविवाद वाढले जाण्याची शक्यता सुद्धा बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. मात्र वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. मात्र घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात. छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही चांगले अनुभव आजच्या दिवशी येतील. मात्र स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील आणि महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ट्रॅव्हलिंग जास्त होईल, मात्र कामं पूर्ण होण्यामध्ये त्रास होऊ, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या अडथळे निर्माण होतील. त्यामुळे तुमचा मनावरती तोल सुटण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आर्थिक स्तरावर महत्त्वपूर्ण जे व्यवहार आहेत, जसं की गुंतवणूक आहे किंवा खर्च आहे, याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध मात्र दृढ होत होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या कारणाने तुमचा तोल ढळू शकेल, काळजी घ्या. महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतर जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या द्वितीयातला मंगळाबरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अशुभ फलदायी राहील. स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी असा प्रकारचा दिवस राहील. काही अपेक्षा जर का तुम्ही आजच्या दिवशी करत असाल तर त्या पूर्ण होण्याची शक्यता संपूर्णपणे मावळते. याचप्रमाणे कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, ट्रॅव्हलिंग या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या कारणाने स्वतःचा तोल ढळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घेणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. जर आजच्या दिवशी काही लाभाच्या संदर्भातला विचार करत असाल तर तो मिळण्याची शक्यता संपूर्णपणे समाप्त होते. त्यामुळे तशा प्रकारची कुठलीही अपेक्षा करू नका. उलटपक्षी स्वतःवरती थोडंसं नियंत्रण ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही गोष्टी अनपेक्षितपणे समोर येतील. वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. काळजी घ्या. मतवैचित्र्य अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्या वरिष्ठ किंवा सहकर्मी संदर्भात संभवते. काळजी घेणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे फिरणं होईल, मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन सुद्धा येतील, परंतु ते इंट्युशन्सचे किंवा त्या अंतर्मनाचा प्रत्यक्षात अंमलात आणू नका. आज तुमच्या जीवनाची दिशा बदलण्याचे निर्णय अजिबात घेऊ नका. मात्र मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, काही महत्त्वपूर्ण सल्ले मिळतील, काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षल बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. दशमातल्या मंगळाबरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कापणं, भाजणं, खरचटणं, फ्रॅक्चर होणं अशा प्रकारचे काही शारीरिकतेच्या संदर्भातले अनुभव येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात काळजी घ्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही कामं आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. मात्र दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 3 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.